Hello friend, welcome back to Learn English YouTube channel. इंग्रजी बोलायला खूप मोठं Grammar शिकण्याची गरज नाही, फक्त एक एक शब्द वापरून तुम्ही इंग्रजीत मास्टर होऊ शकता. आज आपण शिकणार आहोत असाच एक शब्द जो रोजच्या जीवनात खूप कामाचा आहे, तो म्हणजे टेक. या छोट्या शब्दातून तुम्ही तीसपेक्षा जास्त वाक्य तयार करू शकता. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. तर ह्या पार्टला मी तीन भागामध्ये डिवाईड केलेले आहे. सर्वात पहिलं आपण शिकणार आहे टेकवरचे सेंटेन्स, त्याच्यानंतर शिकणार आहे आपण टेकचे फ्रेजेस आणि लास्टमध्ये शिकणार आहे आपण कन्व्हर्सेशन. चला तर सर्वात पहिले आपण शिकूया टेकवरचे थर्टी सेंटेन्स. चला माझ्यासोबत म्हणा तुम्ही पण. टेक अ ब्रेक म्हणजे थोडा विराम घे. टेक केअर, काळजी घे. टेक अ डिसिजन, निर्णय घे. टेक अ बाथ, आंघोळ कर. टेक अ सीट, बसा. टेक अ चान्स, संधी घे. टेक ॲन एक्झाम, परीक्षा दे. टेक रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी घे. टेक अ लुक, बघ. टेक नोट्स, नोंदी कर. टेक पार्ट, सहभागी हो. टेक अ फोटो, फोटो काढ. टेक अ वॉक, फेरफटका मारा. टेक टाईम, वेळ घे. टेक परमिशन, परवानगी घे. टेक the bus, बसने जा. टेक अ नॅप, झोप काढ. टेक मेडिसिन, औषध घे. टेक it easy, शांत रहा. टेक ॲडवाईज, सल्ला घे. टेक अ लेसन, धडा घे. टेक ॲन ऑथ, शपथ घे. टेक अ स्टेप, पाऊल टाक. टेक अ जॉब, नोकरी घे. टेक रेस्ट, विश्रांती घे. टेक लीव्ज, रजा घे. टेक the risk, धोका घे. टेक the lead, पुढाकार घे.
टेक इंटरेस्ट, रस घे. आणि लास्टमध्ये आहे टेक हेल्प, म्हणजे मदत घे. आणि मला आशा आहे की माझ्या पाठोपाठ तुम्ही पण असेच सेंटेन्स म्हटले असेल. तुम्ही याचा उपयोग करा आणि इंग्रजी सुधारण्यामध्ये मदत करा. इंग्लिशसाठी काही Grammar शिकण्याची वगैरे काही गरज नाही. मी जसं सांगत आहे तसेच तुम्ही सेंटेन्स बोलत चला. चला, आता हे झाले तीस सेंटेन्स. आता आपण बघूया फ्रेजेस. तर आपण टेकवर काही फ्रेजेस बघूया जे आपले जे आपल्याला खूप उपयोगी पडणार आहेत. तर पहिलं फ्रेजेस आहे टेक फॉर ग्रँटेड, गृहीत धरणे. टेक इन टू अकाउंट, विचारात घेणे. टेक अवे, घेऊन जाणे. टेक ओव्हर, ताबा घेणे. टेक ऑफ, उड्डाण करणे. किंवा उड्डाण करणे कशासाठी वापरते? जेव्हा फ्लाईट सुरू होते, म्हणजे विमान सुरू होते. किंवा काढणे, जॅकेट किंवा कपडे किंवा जे आपण काढत असतो टी शर्ट वगैरे, त्याच्यासाठी पण टेक ऑफ हा शब्द म्हणजे फ्रेजेस वापरला जातो. टेक बॅक, परत घेणे. तर अशा प्रकारे आपण काही फ्रेजेस बघितले आहे आणि या फ्रेजेसचा पण तुम्ही उपयोग करा. तुम्हाला शाळेमध्ये हे फ्रेजेस खूप कामी पडणार आणि आपल्या जीवनामध्ये पण कामी पडते रोजच्या बोलण्यामध्ये. तर हे फ्रेजेस तुम्ही चांगल्या प्रकारे पाठ करून घ्या. आता पाहूया आपण बिलकुल छोटंसं हे कन्व्हर्सेशन पाहूया टेकचं. जसं तुम्ही पण हे आपल्या शाळेच्या मित्राबरोबर किंवा आपल्या कोणत्याही मित्राबरोबर हे कन्व्हर्सेशन वापरू शकता. Ravi said, "Hey, you look tired. Why don't you take a break?" Ravi म्हणाला, अरे तू थकलेला दिसतोस, तू विश्रांती का घेत नाहीत? Amit said, "Yes, I think I will take a nap for a while." Amit म्हणाला, हो, मला वाटतं मी थोडा वेळ झोपून घेईल. नॅप म्हणजे थोडीशी झोप होते, लक्षात ठेवा. Ravi said, "Good idea. Don't forget to take your medicine too." Ravi म्हणाला, चांगला विचार आहे, तुझं औषधी घ्यायला विसरू नकोस. Amit said, "Thanks, I will take care." Amit म्हणाला, धन्यवाद, मी काळजी घेईल. तर अशा प्रकारे आपण हे छोटंसं कन्व्हर्सेशन बघितलेलं आहे. टेकवरचे आपण छोटे छोटे तीस सेंटेन्स बघितले, नंतर आपण काही फ्रेजेस बघितले आणि हे एक छोटंसं कन्व्हर्सेशन बघितलं. तर ह्या टेकचा तुम्ही आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोग करा, आपल्या मित्राबरोबर हे कन्व्हर्सेशन वापरा आणि अशा प्रकारे आपली इंग्रजी सुधारा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या टेकवर तुम्ही प्रॅक्टिस करत राहा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आणि नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा.